सभेचा सामना पवार विरुद्ध पवार अतिशय रंगतदार अवस्थेत पोहोचलेला आहे. सामान्य माणसाचं लोकमत काय येतं याचा लेखाजोखा मांडण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. आपण आज आहोत बारामती तालुक्यातील लोणीपाटी येथे. येथील लोकांचं काय मत आहे, हा या लोकांचं कल तुतारीकडे येतोय का घड्याकडे येतोय हे पाहण्यासाठी आपण थांबलेलो आहोत. काही ग्रामस्थ आहेत आपल्या बरोबर हॉटेलमध्ये बसलेले, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार. नमस्कार, काय सांगताल आपण आता बारामती विधानसभा लागली या, कोणाकडे जास्त कल वाटतोय?
नमस्कार. तुतारी.
तुतारी कशामुळे म्हणताय तुतारी?
हं? आम्ही
बर बर बाबा, तुम्ही काय सांगताल?
तुतारी तुतारी.
तुतारी. बाबा तुमचं काय म्हणताय?
गड्या गड्या
घड्याळ म्हणजे अजित दादा.
गड्या अजित पवार.
अजित दादाच का?
अजित अजित दादा कामं केलेली त्यांनी, हा, त्याच्यामुळे त्यांचा विकास आहे, त्याच्यामुळे त्यांना ते मतदान द्यायचं.
बर, ओके.
हो.
अतिशय चुरशीची चाललेली आहे. आपल्या भागात कोणाकडे जास्त कल वाटतोय?
अजितदादाकडेच कल वाटतोय.
बर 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 अजित दादाचा का?
अजितदादांनी भरपूर बारामती शहराचा विकास केला, त्या पद्धतीने ग्रामीण ही भागाचा विकास करतील अशी माणसांना आशा आहे आणि त्या आशेमुळे सर्वांचा दादाकडे केला आहे.
बर, तुमचं काय मत येईल?
अजितदादाकडेच होईल, कारण की अं, शरद पवारकडे म्हणजे शरद पवार गटात असताना अजितदादांनी अं, म्हणजे सगळा कारभार त्यांच्या ताब्यात होता ना, त्यामुळे त्यांनी सगळ्या गोष्टी सुखसुविधा आणि विकास कामं केल्या.
हा. बर
त्यामुळं दादा आता काय सोडायला तयार नाहीत, कारण की लोकसभेला जसं ताईंना निवडून दिलं तसं विधानसभेला दादा निवडून देतील असं सगळ्या अं, म्हणजे मतदारांचं महत्व आहे.
बर
आणि मतदारांनी ही निवडणूक हातात घेतली, कुठल्याही पुढाऱ्याच्या अंडरमध्ये कुठलाही म्हणजे अं, मतदार नाहीये, त्याच्यामुळे ह्या जे हा सगळा कल दादांच्याच पाठीमागे राहील.
बर बर बर. युवकांचं म्हणणं आपण जाणून घेतो. काय सांगशील मित्रा, बारामती विधानसभा चालली आता, कोणाकडे जास्त कल येईल?
आता सध्याच्याला कल तर म्हणलं तर अजितदादांकडेच आहे, परंतु मग कोणी काय येणार, अजितदादा येऊ किंवा अं, शरद पवार चंद्राच्या साहेबांच्या गटातील व्यक्ती येऊ, फक्त एवढंच त्यांचं मला एवढंच सांगणं आहे की फक्त जो ग्रामीण भागामध्ये जो पाण्याचा प्रश्न आहे तो पहिल्यांदा सोडवला पाहिजे.
बर हा
आणि त्यानंतर जे आपल्या आता जे आता बारामती विकास झालेला आहे बारामती तालुक्यामध्ये, जो फक्त रस्ता आणि बारामती तालुक्यामध्ये झालेला आहे, जो आता जो राहिलेला आहे तो विकास कोणता ग्रामीण भागामधला पाण्याचा प्रश्न.
हा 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 महिला आहेत आल्या आपल्या बरोबर, त्या महिलांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. ताई नमस्ते.
नमस्ते.
काय वाटतंय आपल्याला बारामती विधानसभा लागली आता, जास्त करून कोणाचं चिन्ह चालेल आपल्या भागात?
घड्याळच चालेल इथं.
घड्याळच.
हो हो,
बर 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 तुमचं काय म्हणणं येईल?
घड्याळच चालेल.
घड्याळच. ताई तुमचं काय म्हणणं येईल?
घड्याळच, कारण ते आम्हाला चांगलं उपयोगी कामासाठी उपयोगी पडते.
घड्याळ. बर बर काय काम केलं तुमचं घड्याळाने?
घड्याळाने म्हणजे आमच्या देवळाला पैसे बिशे दिल्यात आणि अनेक बी देणार आहेत म्हणल्यात, म्हणून ती मदत आहे ना, म्हणून आम्ही अख्खी माळवाडी ना अं, घड्याळालाच देणार आहे.
बर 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 हा लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले का?
मिळाले की लाडक्या बहिणीचे.
बर
आणि देवळाचं काम चाललंय, ती काय म्हणले अगोदर देतो, आत्ता दिल्यात काहीतरी दहा लाख का काय, आणि काम झाल्यावर आहे ना संपूर्ण पैसे देवळाचं देतो सावता माळ्याच्या, असं म्हणल्यात.
बर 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 सांगताल बारामती विधानसभा लागली आता, कोणाचं पारड जडील?
अजित पवार.
अजित दादाच का?
त्यांनी विकास केलेला आहे.
बर
ते विकास अं, नाही जर नसेल जर करायचं तर मग ते करतील, बाकीचं काय.
बर
नाहीतर अजित पवार नसेल तर बारामतीचा लातूर होणार.
अरे बापरे.
घड्याळच लागणार आहे या ठिकाणी, कारण कामच तसं झालंय, काम बोलतंय, बाकी काय नाही.
बर. बर. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगशील आता बारामती विधानसभा लागली, घड्याळ का तुतारी?
आता अजितदादाच.
बर, अजितदादाच का?
अजितदादा देशात देशाचं नेतृत्व करण्याची धमक आहे अजितदादांच्या.
बर.
काम तडीस लावतात, फक्त समक्ष त्यांच्याकडे गेलं स्वतः तर काम होते.
बर. हा हा बर बर. अजितदादांनी देशाचं नेतृत्व करावं अशी या युवकाची इच्छा आहे. आता अजून एक आहेत. बाबा नमस्ते, काय सांगताल?
पाणी देणार फक्त दादाच आहे, साहेब देणार नाही.
बर बर
दादाशिवाय पर्याय नाही. महाराष्ट्राला निराकरा जोड प्रकल्प चालू केलाय आणि तुम्ही कशाला दुसऱ्यांची नावं घेता?
बर.
आमच्यापाशी दुसरा नाही, फक्त एकच वाद आहे, दादा.
ते आपण त्यांना थांबवलेलं आहे. बाबा नमस्ते, बारामती विधानसभा लागली आता, कोणाचं पारडं जडील?
नमस्ते. हो, दादाचं पारडं जरी असतंय.
दादांचं चिन्ह काय आहे?
दादाचं चिन्ह घड्याळ आहे.
बर बर बर. कसा प्रकारे रिस्पॉन्स कसा आहे त्यांना या गावात?
चांगलं आहे, दादांना प्राधान्य चांगलं आहे भरपूर आहे.
अजित दादाच का?
अजित दादाच पाहिजे ना.
का म्हणून?
आता त्यांची गरज सध्या आहे त्यांना, जनतेला त्यांची गरज आहे.
बर बर.
आणि पुढे.
बारामती विधानसभा लागली आता, कुणाचं पारड कुणाचं जडील?
बोला. पारड दादांचं पारड जड आहे.
कशावरनं दादा, कशावरनं?
दादाची कामं अत्यंत उत्कृष्ट आहेत.
बर
हा, त्याच्यामुळे दादाचं पारड अत्यंत जड आहे.
बर.
हा.
त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. बाबा नमस्ते, बारामती विधानसभेची निवडणूक लागली आता, कोणाचं पारड जडील? घड्याळ का तुतारी? घड्याळ. काही ग्रामस्थ बसलेले आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. बाबा, विधानसभेचा बिगुल वाजलाय आता, काय वाटतंय तुम्हाला, तुतारी का घड्याळ?
घड्याळ.
घड्याळच का?
काम केले.
काम केलं. काय सांगताल ताई तुम्ही? काय घड्याळ. काय सांगताल तुम्ही बाबा? घड्याळ.
विकास काम.
ताई तुमचं काय म्हणणं आहे? घड्याळ. सांगताल, बारामती विधानसभेचा बिगुल वाजलाय आता, कोणाचं पारड जडील?
पारड दादांचंच एंटर आहे एरियात. तर आता कॅनल एरियातलं आम्हाला काय बोलता येणार नाही, काय आम्ही फेरफटका काय मारला नाही आतापर्यंत, पर आमच्यात वातावरण शंभर टक्के दादांचे आहे.
बर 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 बर
आम्हाला पाण्याची गरज आहे.
बर
दादांनी एक हजार कोटी रुपये काल लोणी भापकर मध्ये आम्हाला सांगितलं की तुमच्यासाठी एक हजार रुपये कोटी रुपये तुम्हाला टाकल्यात, तुम्हाला चालू येणाऱ्या सीझनला निरा कराजोड प्रकल्पातनं तुम्हाला पाणी चालू करतोय, तुम्ही यावेळेस मला विसरू नका.
बर.
त्याच्याकरता आमचा सगळा एरिया दादांच्या माग आहे.
काय सांगशील बाया तू?
अहो शेठ, आता तुम्हाला सांगायचं म्हणलं तर हे चाळीस पन्नास वर्ष हेच ऐकतोय आम्ही, एक हजार कोटी आले, दहा हजार कोटी आले, पन्नास हजार कोटी आले, पण आमच्या एरियामध्ये कुठं भागामध्ये पाण्याचा काय प्रश्न अजून काय मिटलेला नाही.
बर बर
म्हणजे ह्यांचं काय झालं, या एकाने कर रडले का एकाने कर हाणले कर.
बर.
त्यासाठी आता ह्याच्या पेर ह्याच्या व्यतिरिक्त आता आम्ही राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून आम्ही एक आता कॅन्डिडेट उभा केलेला आहे, संदीपदादा चोपडे, त्यांना आम्ही आता भरघोस मताने विजय असं करणार आहे.
हा हम्म हम्म.
बारामतीकरांचं भाग्य मोठं आहे, दादासारखा प्रति- प्रतिनिधी आम्हाला मिळाला.
आमचं फार म- मोठं भाग्य आहे. अतिशय कामाचा माणूस आहे आणि अं, रोखठोक बोलणारा. लोकांना काय आवडत नाही त्या हाताचा, पण माणूस चांगला, कामाचा पो- म- माणूस आहे. असा राज्यात अं, नाम कार्यकर्ता म्हणजे आमदार नाही किंवा कार्यकर्ता नाही.
तुतारी का घड्याळ?
घड्याळ घड्याळ घड्याळशिवाय पर्याय नाही. घड्याळ नसलं तर सगळी बारामती संपून जाणार आहे, ध्यानात ठेवायचं लोकांनी.
बोल बोल.
बारामती विधानसभेच्या रणसंग्रामाच्या प्रचारामध्ये आता फक्त काही दिवसांचा अवधी उरलेला आहे. अशीच काही गावांचा लेखाजोखा आपल्या समोर मांडणार आहोत आपण. सोमेश्वर रिपोर्टरसाठी मी महेश जगतापसह विजय लकडे, लोणी.